शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, हिंगोलीत हळदीला क्विंटलला चौदा हजार चारशे ते सोळा हजार सहाशे रुपये दर. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायची? क्विंटलला भाव केवळ सव्वा चार हजार साडेचार हजाराच्या वर भाव मिळेना. शेतकऱ्यांना अद्याप भाववाढीची अपेक्षा. यंदाचा खरीप हंगाम समाधानकारक, कारण यंदा जास्त पाऊस पडण्याची शक्यता. वादळी वाऱ्यासह पावसामुळे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे पाच दिवसामध्ये पूर्ण करा. जिल्हाधिकारी. मे मध्ये पाच हजार एकर पीक क्षेत्राचे नुकसान. नव्या परिपत्रकाचा पीक विमा भरपाईला फटका, जुन्या परिपत्रकानुसारच वाटपाची मागणी. कपाशीच्या त्या वाणाची अकोल्यात जादा दराने विक्री, आडसूळ फाटा येथील विक्रेत्याविरुद्ध पोलीस कारवाई. कांदा बियाणे दर स्थिर, शेतकऱ्यांकडून सहाशे ते हजार रुपये किलोने विक्री. खरीप हंगामापूर्वीच खताची किंमत वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटात. तीन एकर केळी भुईसपाट, धनेगावच्या सुहास काळे यांचे वादळाने मोठे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा पहिला निर्णय, ड्रगच्या व्यसनाचे संकट मोठे, राहुल गांधी. शेतकऱ्यांना लुटणाऱ्यावर तत्काळ गुन्हे दाखल करा, संदीप राजोबा बँक अध्यक्षाकडे मागणी. शेतकऱ्यांचे अनुदान लुटणाऱ्या बँकेतील कर्मचाऱ्यांकडून व्याजासहित पैसे वसूल करावेत, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी बँकेच्या अध्यक्षाकडे निवेदनाद्वारे केली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये एवढा दर मिळत.